किती त्रास करून घेणार रे स्वतःला? उगाच मनाला दुसऱ्याने बोललेल्या गोष्टी प्रचंड लावून घेत असतोस आणि मग नकळत त्याच विचारात अडकून पडतोस, हो ना? आता या विचार संकटातून तुझी सुटका करतो बघ. एक गोष्ट ऐक. एकदा एक गरीब कर्णबधीर मुलगा एके दिवशी अचानक त्याच्या मेहनतींच्या पैशांनी चैन म्हणून फार सुंदर कोरे करकरीत कपडे घालून रस्त्यातून जात होता. आजूबाजूचे सगळे त्याच्याकडे पाहत होते आणि त्याच्याबद्दल वाच्यता करत होते. त्या मुलाला वाटले आपण कदाचित छान दिसतोय म्हणून लोक वाहवा करत आहेत आणि म्हणून तो मात्र चेहऱ्यावर स्मितहास्य ठेवून त्याच भ्रमात पुढे चालला होता. पण खरं तर लोक त्याच्या तोंडावर बोलत होती, अरे याच्याकडे कुठून पैसे आले, कुठेतरी चोरी केली असणार याने, अशी अनेक दूषणं त्याला लावत होते. पण त्या मुलाचं सुदैव होतं, कारण त्याला ऐकूच येत नव्हतं आणि त्यामुळे.